नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. 11/12/2024 रोजीची ही अपडेट आहे आणि ही अपडेट ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या अटी आणि शर्ती ठेवण्यात आलेल्या आहेत त्या रिलेटेडच ही अपडेट आपण पाहणार आहोत. तर ती अपडेट सर्वात पहिलं आपण पाहून घेऊयात. तर ती नोटीस पाहत असताना मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहून घ्या, इथे दिनांक जे दिलेले आहे आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत हे रिलीज करण्यात आलेले आहे. इथे तुम्ही पाहू शकता विषय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतचा हा निर्णय आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकताय, इथे वाचून घ्या. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की कार्यालयाचे असे निदर्शनात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. म्हणजेच मित्रांनो, यूट्यूबवरती असू द्या, इंस्टावरती असू द्या, फेसबुकवरती असू द्या किंवा सोशल मीडियावरती कोणत्याही असू द्या, ज्यामध्ये चुकीची माहितीही देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे तुम्हाला 2100 रुपये या तारखेला भेटन, त्या तारखेला भेटन, तारीख सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर तुमच्या अटी शर्तींमध्ये बदल झालेले आहेत. असे भरपूर व्हिडिओ हे प्रसारमाध्यमामध्ये आलेले आहेत. त्यामुळे यांना ही नोटीस काढावी लागली आणि जनतेच्या मनात असलेली जी शंका आहे ती दूर करण्याचा प्रयत्न या नोटीसमधून करण्यात आलेला आहे. तर आता जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना टेन्शन घेण्याची गरज नाहीये, कारण अटी शर्तीमध्ये काही बदल करण्यात आलेला नाहीये. तर खाली पाहू शकता, या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्य स्थितीमधील कोणतेही बदल झालेले नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणतेही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी, असं या नोटीसद्वारे अंगणवाडी सेविका आहेत त्यांना सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे गावखेड्यामध्ये ज्या लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना सांगण्यात आलेलं आहे की हे या योजनेची सद्यस्थिती सर्वांना सांगायची आहे, असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अटी शर्तींमध्ये काहीच बदल करण्यात आलेला नाहीये, असं या नोटीसमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.